या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
एच आय व्ही बाधित रुग्णांना दिल्या जाणाऱ्या सुविधा, समुपदेशन व औषध उपचारातील सातत्यामुळं जिल्ह्यात एड्सनं मृत्यू पावणाऱ्या रुग्णांची संख्या कमी होत असून ही समाधानाची बाब आहे. यापुढे देखील एच आय व्ही बाधित रुग्णांना इतर कोणत्याही संधीसाधू आजारांचा संसर्ग होऊ नये, तसेच संसर्गित व्यक्तीकडून इतरांना लागू होऊ नये हा दृष्टिकोन ठेवून कायम काम करत राहा, अशा सूचना जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिल्या. यावेळी सी पी आर हॉस्पिटलच्या बाह्य संपर्क अधिकारी doctor Reshma Pawar, doctor Girish Kamble, doctor Madhav Thakur, doctor Amarsingh Pawar, Mahendra Kamble, Hina Saudagar, वैद्यकीय अधिकारी तसेच स्वयंसेवी संस्थांचे प्रकल्प प्रमुख, सुरक्षा clinic, link A R T C सेंटरचे समुपदेशक आदी उपस्थित होते. एच आय व्ही बाबत युवा विद्यार्थ्यांच्यामध्ये संवाद घडवून जागृती होण्याच्या उद्देशानं सर्व महाविद्यालयांमध्ये रेड रिबन क्लब स्थापन करण्याच्या सूचना देऊन जिल्हाधिकारी अमोल येडगे म्हणाले की, एच आय व्ही संसर्गित रुग्णांना दर्जेदार सुविधा देण्याबरोबरच एच आय व्हीची जोखमीची ठिकाणं शोधून या ठिकाणी एच आय व्ही तपासणीचं काम वाढवा. सर्व गरोदर महिलांची एच आय व्ही चाचणी करून पहिल्या तिमाहीतच करून घ्या. तृतीयपंथी व्यक्तींनी आपल्या गावात प्रधानमंत्री आवास योजनेसाठी नोंदणी करावी. सर्वसामान्य नागरिकांना त्रास होऊ नये यासाठी सेक्स वर्कर महिलांनी नियमांचं पालन करण्याच्या सूचना देऊन E M T C T कार्यक्रमाच्या अंतर्गत माता व बालकांना दिल्या गेलेल्या उपचारांमुळे मागील दोन वर्षात एच आय व्ही संसर्गित मातांची बालके निरोगी असल्याबद्दल जिल्हाधिकाऱ्यांनी समाधान व्यक्त केलं. तसेच यावेळी एच आय व्ही आणि टी बी समन्वयक कामाचा आढावा देखील घेण्यात आला.